आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वीस टक्के चाळीस टक्के अनुदान आणि वाढीव टप्पा या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार तेवीसच्या परिणामकारक अंमलबजावणीबाबत आणि अपात्र शाळांना विवक्षित स्वयं अर्थसहाय्यित शाळा म्हणून घोषित करणे व अन्य बाबीच्या संदर्भात आजचा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा आहे. तो आपण पूर्णपणे व्यवस्थित समजून घ्यावा अशी विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा बारा जानेवारी दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. या अनुषंगाने पाच महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. शासन निर्णय सहा दोन दोन हजार तेवीस, शासनाचं परिपत्रक चोवीस चार दोन हजार तेवीस, शासनाचं पत्र दिनांक सव्वीस नऊ दोन हजार तेवीस, शासन पूरक पत्र सव्वीस नऊ दोन हजार तेवीस आणि शासनाचं पत्र दिनांक तीन एक दोन हजार चोवीस या पाच महत्त्वाच्या संदर्भाच्या अनुषंगाने बारा जानेवारी दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय महत्त्वाचा ठरतो आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या निमित्तानं करतो आहे. सोबतच आजच्या व्हिडिओच्या विषयाच्या अनुषंगाने जर आपल्या मनात काही प्रश्न असतील तर आपण ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. शालेय शिक्षण विषयाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि सध्या राज्यात सुरू असणाऱ्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कोणत्या जिल्ह्यात कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा राखीव आहेत या संदर्भातली जर आपल्याला माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण बारा जानेवारी दोन हजार चोवीसचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय समजून घेऊया. प्रस्तावना महत्त्वाची आहे, ती सुरुवातीला लक्षात घ्या. माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक तेरा बारा दोन हजार बावीस रोजीच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार त्रुटीपूर्तता झालेल्या शाळा अथवा तुकड्यांना वीस टक्के अथवा चाळीस टक्के अनुदान, यापूर्वी वीस टक्के व चाळीस टक्के वेतन अनुदान घेत असलेल्या शाळा अथवा तुकड्यांना वीस टक्के अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करणे, तसेच अघोषित असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा अथवा तुकड्या, वर्ग अथवा अतिरिक्त शाखा यांना अनुदानासाठी पात्र घोषित करून वीस टक्के अनुदान मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतचा शासन निर्णय संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक सहा दोन दोन हजार तेवीस अन्वये निर्गमित करण्यात आला आहे.
सदर शासन निर्णयाची परिणामकारक अंमलबजावणी करण्याकरिता तसेच निर्णयाची अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडचणी संदर्भात माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली माननीय विधान परिषद सदस्यांची वेळोवेळी बैठक घेण्यात आली आहे. तसेच या संदर्भात क्षेत्रीय कार्यालयात येणाऱ्या अडचणी समजावून घेऊन या बैठकीमध्ये अनुदानाची कार्यवाही शीघ्रतेने व्हावी याकरिता माननीय मंत्री शालेय शिक्षण महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार संदर्भ क्रमांक दोन येथील शासन परिपत्रक दिनांक चोवीस चार दोन हजार तेवीस अन्वये कागदपत्रांच्या पडताळणीबाबत विहित केलेली कार्यपद्धती अवलंबण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या व्यतिरिक्त खाजगी अनुदानित अथवा अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना शालार्थ I D देण्याबाबतच्या निकषामध्ये संदर्भ क्रमांक तीन येथील शासनपत्र दिनांक सव्वीस नऊ दोन हजार तेवीस अन्वये सूट देण्यात आली आहे. या व्यतिरिक्त संदर्भ क्रमांक चार येथील शासनपूरक पत्र दिनांक सव्वीस नऊ दोन हजार तेवीस अन्वये आरक्षण धोरणाच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालय मुंबई तसेच माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी दिलेल्या निर्णयाच्या आधारे सुधारणा करण्यात आलेली आहे. शासनाने अनुदानाची कार्यवाही शीघ्रतेने करण्यासंदर्भात वेळोवेळी शासन परिपत्रक, शासन पूरकपत्र व शासनपत्र निर्गमित केल्यानंतरही अद्यापही काही शाळा अनुदानासाठी पात्र करण्यामध्ये अडचणी निर्माण होत असल्याने या संदर्भात माननीय मंत्री शालेय शिक्षण महोदयांच्या अध्यक्षतेखाली माननीय विधान परिषद सदस्यांची विधान भवन नागपूर येथे दिनांक सात बारा दोन हजार तेवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीची इतिवृत्त संदर्भ क्रमांक पाच येथील शासनपत्र दिनांक तीन एक दोन हजार चोवीस निर्गमित करण्यात आले आहे. सदर बैठकीत माननीय मंत्री शालेय शिक्षण यांनी दिलेल्या निर्देशानुसार शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाची परिणामकारक अंमलबजावणी करण्याकरिता अधिकच्या सूचना देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाचं हे परिपत्रक काय आहे ते लक्षात घ्या. वरील प्रस्तावनेत नमूद केल्यानुसार माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली माननीय विधान परिषद सदस्यांसोबत दिनांक सात बारा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये माननीय मंत्री शालेय शिक्षण यांनी दिलेल्या निर्देशानुसार क्षेत्रीय कार्यालयाने खालील प्रमाणे कार्यवाही करण्यात यावी.
व्यक्तिगत मान्यता नसलेल्या प्रकरणामध्ये नेमकी काय त्रुटी आहे त्याचा विचार करून ती प्रकरणे निर्णयार्थ घ्यावीत. अनियमित व्यक्तिगत मान्यता दिलेल्या प्रकरणात नेमक्या काय त्रुटी आहेत, त्या दुरुस्त करणे योग्य आहेत काय, ही बाब तपासावी. जावक क्रमांक जुळत नसलेल्या प्रकरणामध्ये व जावक रजिस्टर उपलब्ध नसलेल्या प्रकरणामध्ये करावयाच्या कार्यवाहीबाबत शासन परिपत्रक दिनांक चोवीस चार दोन हजार तेवीस मधील टप्पा क्रमांक तीन मध्ये नमूद केल्याप्रमाणे कार्यवाही करावी. शेवटची पटसंख्या कमी असलेल्या प्रकरणामध्ये दोन हजार तेवीसच्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येवर आधारित शाळेच्या मान्य वर्गाची मान्य सरासरी विद्यार्थी संख्या गृहीत धरून शाळा अनुदानासाठी पात्र करण्याबाबतचा प्रस्ताव माननीय आयुक्त शिक्षण यांनी मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी शासनास सादर करावा. वरीलप्रमाणे रीतसर कार्यपद्धती अनुसरल्यानंतर वरील प्रकारा प्रकाराची प्रकरणे वगळता उर्वरित अन्य प्रकरणाचे स्वरूप पाहता, उदाहरणार्थ दुबार नोंदी, रिक्त पदे, संच मान्यता इत्यादी ही प्रकरणे शालार्थ आय डीसाठी पात्र नसल्याने अशी प्रकरणे सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने निकाली काढण्यात यावी. वैयक्तिक मान्यतेबाबत अनियमितता निदर्शनास आल्यास शासन शुद्धीपत्रक क्रमांक एस एस एन दोन हजार सतरा ऑब्लिक वीस ऑब्लिक सतरा टी एन टी दोन दिनांक तेवीस आठ दोन हजार सतरामधील तरतुदीनुसार वैयक्तिक मान्यता रद्द करण्याची कार्यवाही करण्यात यावी. संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे शासन निधीचा विनियोग योग्य असल्याची खातरजमा सक्षम प्राधिकाऱ्यांनी करावी. शासन निधीचा विनियोग योग्य असल्याची खातरजमा होत नसल्यास यथानियम सदर शाळांची मान्यता रद्द करण्याची कार्यवाही सर्व संबंधित कार्यालयांनी करावी. संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार तेवीस अन्वये मान्यता दिलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा अथवा तुकड्या, कनिष्ठ महाविद्यालय व त्यावरील वर्ग अथवा तुकड्या, अतिरिक्त शाखा जर अनुदानासाठी विहित पात्रता निकष पूर्ण न केल्याने अनुदानासाठी अपात्र ठरत असतील तर अशा शाळांना महाराष्ट्र स्वयं अर्थसहाय्यित शाळा स्थापना व विनियम अधिनियम दोन हजार बारा मधील कलम नऊ मधील तरतुदीनुसार विवक्षित स्वयं अर्थसहाय्यित शाळा म्हणून घोषित करण्यात याव्यात. अशा घोषित करण्यात आलेल्या विवक्षित शाळांची यादी पंधरा दिवसात माननीय आयुक्त शिक्षण यांनी शासनास सादर करावी.
अशा घोषित करण्यात आलेल्या विवक्षित स्वयं अर्थसहाय्यित शाळांना महाराष्ट्र स्वयं अर्थसहाय्यित शाळा स्थापना व विनियम अधिनियम दोन हजार बारामधील कलम पाचमधील तरतुदीनुसार बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ यांच्या कलम बाराच्या पोट कलम दोनच्या तरतुदींना अधीन राहून कोणत्याही कारणाने शाळेत होणारा कोणत्याही प्रकारचा सर्व खर्च व्यवस्थापन स्वतः करतील आणि राज्य शासन किंवा स्थानिक प्राधिकरण यांच्याकडून कोणतेही सहाय्यक अनुदान किंवा वित्तीय सहाय्य मागता येणार नाही आणि शाळेच्या अशा व्यवस्थापनाने निर्माण केलेल्या कोणत्याही कायदेशीर देणे संबंधितांच्या दायित्वाची पूर्ती करण्यास राज्य शासन किंवा स्थानिक प्राधिकरण जबाबदार राहणार नाही. अत्यंत महत्त्वाचा असा हा भाग आहे आणि तो व्यवस्थित समजून घेण्याचा महत्त्वाचा मुद्दा हा क्रमांक चार मध्ये आलेला आहे. या अनुषंगाने संबंधित शाळांना लक्ष देण्याची नितांत आवश्यकता आहे. सदर परिपत्रक शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून यांचा संगणक संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. सदरहू परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. अशा प्रकारचा महत्त्वाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.